1. अनुवंशिकता. गर्भधारणेच्या वेळेस आई वडिलांकडून जी गुणवैशिष्ट्ये संक्रमित होतात त्याला अनुवांशिकता असे म्हणतात. बालकाचा रंग, केस, उंची, डोळे, बुद्धी, आरोग्य, स्वभाव यावर प्रभाव दिसतो. मेंडेल यांनी अनुवांशिकतेसंबंधी तत्त्वे मांडली आहेत. फ्रान्सिस गोल्टन यांनी एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे किती प्रमाणात गुणधर्म संक्रमित होतात ते सांगितले. 1. आई वडील 50%. 2. आजी आजोबा 25%. 3. पणजी पणजोबा 12.5. 4. इतर नातेवाईक 12.5%. 2. परिपक्वता. शारीरिक परिपक्व मुले लवकर कारक कौशल्य शिकतात, तसेच मानसिकदृष्ट्या परिपक्व मुले तर्क, अनुमान, अमूर्त घटक याविषयी विचार करतात. 3. वातावरण परिसर. जन्मपूर्व वातावरण, जन्मोत्तर वातावरण. 4. आहार. विकासावर परिणाम करणारे घटक यावर आलेले काही प्रश्न. प्रश्न 1. बालकाला लाभणारा अनुवंश हा रंगसूत्रे व रंगमण्यांच्या सहाय्याने गर्भधारणेच्या वेळी निश्चित होतो व त्यात बदल करता येत नाही. अनुवंश याविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? 1. बालकाच्या शरीर रचनेवर, स्नायू संस्थेवर अनुवंशाचा प्रभाव असतो. 2. कातडीचा रंग, केसांचा रंग इत्यादीवर अनुवंशाचा प्रभाव असतो. 3. आईवडिलांनी प्राप्त केलेले ज्ञान, कौशल्य, अभिरुची पुढील पिढीत संक्रमित होते. 4. मानसिक गुणधर्मांपैकी बुद्धिमत्ता ही अनुवंशाने प्राप्त होते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 2. खाली दिलेल्या बालकाच्या विकासाबाबत कोणते विधान समर्थन करते? 1. बालकाच्या विकासाची विविध अंगे एकमेकांवर अवलंबून असतात. 2. अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोषाचा परिणाम बालकांवर होतो. 3. जसजसे बालकाचे वय वाढते तसतशी विकासाची गती वाढते. 4. भिन्न परिस्थिती व वातावरण यात वाढलेल्या बालकांच्या विविध कौशल्यात सारखेपणा आढळतो. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 3. व्यक्तिविकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? 1. विकासावर वातावरणापेक्षा अनुवंशाचा अधिक प्रभाव असतो. 2. विकासावर अनुवंशापेक्षा वातावरणाचा अधिक प्रभाव असतो.
3. विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक प्रभाव असतो. 4. विकासावर अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोषाचा परिणाम होत नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 4. नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यामध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरीकडे जाण्याचा गुणधर्म असतो. याला अनुवांशिकतेचा नियम म्हणतात. 1. समानतेचा साधर्म्याचा. 2. विविधतेचा. 3. आदर्शीकरणाचा. 4. परागतीचा परागमित्वाचा. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. महत्वाचे आंतरिक घटक. अनुवंश विकासाला लागणारी मूळ शक्ती अनुवंश पुरविते. आईवडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा. अनुवंशासंबंधी नियम. 1. साधर्म्याचा नियम.